नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिन्नर, निफाड, नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे इगतपुरीच्या भागाकडे आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला इगतपुरीच्या काही भागामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच निफाडच्या भागामध्ये मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिन्नरच्या भागामध्ये मध्यरात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसेच राहुरीमध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला मध्यरात्रीच्या भागामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सांगली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मुंबईच्या भागामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. नवी मुंबईच्या या भागामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई या ठिकाणी हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल आज रात्रीच्या भागामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये.
नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. नागपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यरात्री. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला मध्यरात्रीच्या भागामध्ये. तसे अमरावतीच्या भागामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. वाशिम जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री. तसे आज रात्रीच्या भागामध्ये बी वाशिम जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावतीच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीच्या भागामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री. धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसे बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये.
तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसे हिंगोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या भागामध्ये. तसे बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या भागामध्ये. जालना जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.